मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सहा जूनला राज्याभिषेक सोहळा पार पाडला आणि हा राज्याभिषेक सोहळा काशीचे प्रकांड पंडित विद्वान गागाभट्ट यांच्या माध्यमातून करण्यात आला. गागाभट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करत असताना लाखो रुपयाचं दान मागितलं, लाखो रुपयाची बिदागी मागितली. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला राज्याभिषेक करण्यासाठी किती रुपयाचं दान दिलं होतं, किती रुपयाची संपत्ती दान केली होती, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. गागाभट्टाने किती रुपये छत्रपती शिवाजी महाराजांना मागितले होते, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि किती पैसे घेतले होते तुम्ही हे जाणून आश्चर्यचकित व्हाल की छत्रपती शिवाजी महाराजांकडे किती संपत्ती होती, गागाभट्टांना किती पैसे देऊन त्यांनी त्या ठिकाणी राज्याभिषेक करून घेतला. ही सगळी माहिती शॉर्टकटमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातल्या ब्राह्मण लोकांनी त्या ठिकाणी अनुमती दिली नव्हती. काही लोक म्हणतात की ब्राह्मणांना शूद्र राजा झाल्याला देखवत नव्हता, छत्रपती महाराज हे शूद्र होते आणि म्हणून ब्राह्मणांनी विरोध केला. अशा पद्धतीचा इतिहास आपण वाचत असतो. परंतु मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याची पात्रता महाराष्ट्रातल्या ब्राह्मण लोकांमध्ये नव्हती. कारण महाराष्ट्रामध्येच नाही तर या भारतामध्ये क्षत्रिय नावाचा राजा जवळपास यादवांच्या काळात म्हणजे तेराव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्याभिषेक झाला होता आणि तेराव्या शतकापासून सोळाव्या शतकात अभिषेक होतो, म्हणजे जवळपास चारशे ते पाचशे वर्षाचा डिस्टन्स होतो. आणि चारशे ते पाचशे वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही राज्याभिषेक झाला नव्हता किंवा कोणत्या ब्राह्मणाला तो राज्याभिषेक करता येत नव्हता. मग या राज्याभिषेकाचं जे काही सूत्र आहे, राज्याभिषेकाची काही विधी आहे, ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही ब्राह्मणाला जमत नव्हती. मग जे पैठणचे मूळ रहिवासी आहेत गागाभट्ट यांचे जे पूर्वज ते पैठणचे होते, ते काशीमध्ये राहायला गेले आणि काशीमध्ये त्यांना भरपूर असा मान होता, धर्माचार्य पदवी त्यांना मिळत होती. या गागाभट्टांना राज्याभिषेकाच्या सगळ्या विधी माहीत होत्या आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकासाठी गागाभट्टांना बोलवावं लागलं. आता गागाभट्ट हे स्वतः विद्वान होते. गागाभट्टांनीच शिवाजी महाराजांना सांगितलं होतं की तुम्ही राज्याभिषेक करून घ्या. बरं, तो नंतरचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचा जर आपला कोणता मुद्दा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला पैसे दिले, देणगी दिली, दक्षिणा दिली. किती दिली असेल कल्पना करा. राज्याभिषेक करण्यापूर्वी गागाभट्टाची देणगी ठरली होती. आजही आपण जर एखाद्या महाराजाचं कीर्तन जर घ्यायचं असेल तर आपण म्हणतो या महाराजाला पन्नास हजार लागतात, या महाराजाला चाळीस हजार लागतात. आजही तुम्हाला जर एखादा नामांकित कीर्तनकार जर तुमच्या गावात बोलवायचा असेल तर पैसे लागतात. मग त्या काळामध्ये नामांकित ब्राह्मण, नामांकित प्रकांड पंडित, कलियुगीचा ब्रह्मदेव अशा पद्धतीची उपाधी असणारा गागाभट्ट शिवाजी महाराजांच्या अभिषेकाला बोलवायचा होता. आता विचार करा, जर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत असेल तर तो राज्याभिषेक त्याच तोलामोलाचा झाला पाहिजे. पण तो मग राज्याभिषेकासाठी गागाभट्टाने किती देणगी घेतली होती याचं तुम्हाला कुतूहल वाटत असेल तर ते सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला. आणि हा अभिषेक करत असताना काशीचे प्रकांड पंडित गागाभट्ट यांनी त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी एक करोड बेचाळीस लाख होन मागितले. किती मागितले? एक करोड बेचाळीस लाख होन बिदागी मागितली, दक्षिणा मागितली. विचार करा, होन म्हणजे काय? होन हे शिवकालातलं एक नाणं होतं बघा. शिवकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी होन नावाचं चलन प्रचलित आणलं. आता हे होन जे असतं ना, हे होन सोन्याचं असतं. इतिहासकार सांगतात की हे होन असतं जे सोन्याचं असतं आणि दोन ते तीन ग्राम, तीन ग्राममध्ये एक नाणं बनतं सोन्याचं, लक्षात घ्या. आणि हे तीन ग्रामचं होन पहिल्या काळामध्ये शिवाजी महाराजाकडे जे कामगार होते, शिवाजी महाराजाकडे जे सरदार होते, वर्षभर त्यांनी जर काम केलं तर एक होन त्यांना त्या ठिकाणी दिले जात होतं. म्हणजे एका होनाच्या स्वरूपात ते वर्षभर शिवाजी महाराजांकडे चाकरी करायचे. तर मग एक करोड बेचाळीस लाख होन त्या ठिकाणी गागाभट्टाने शिवाजी महाराजांना मागितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं होन जर बघायचं असेल तर होन तीन ग्रामचं असतं सोन्याचं. आता मला सांगा, तीन ग्राम जर आपण आजच्या काळामध्ये जर ती रक्कम पाहिली, सोन्याची रक्कम, तर विचार करा आता सोन्याचा भाव बावीस कॅरेटचा आठ आठ हजार रुपये चालू आहे. एक अंदाजे तोंडी गणित आपण मांडूया. आठ हजार रुपये जर सोन्याचा ग्रामचा भाव असेल तर तीन ग्रामचं एक होन असतं, तर साधारणतः आठ हजार गुणिले तीन म्हणजे चोवीस, म्हणजे एक होन चोवीस हजार रुपयाचं होतं. विचार करा, कल्पना सूत्र डोळ्यासमोर आणा, एक होन चोवीस हजाराचं असतं. तर मग अशा पद्धतीचं एक करोड बेचाळीस लाख होन शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला दान केलं होतं. मग आता विचार करा, एक करोड बेचाळीस लाख, गणित लावा बरं का, एक करोड बेचाळीस लाख गुणिले चोवीस हजार रुपये, म्हणजे गणित किती येतं बघा समोर, तुमचे डोके चालणार नाहीत. एवढं दान शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला दिलं होतं. बघा गणित मांडू, एक म्हणजे एका होनची किंमत किती आहे? चोवीस हजार रुपये, आणि चोवीस हजार गुणिले एक करोड बेचाळीस लाख म्हणजे उत्तर येतं आपल्याकडे चौतीस निकर्व आठ अब्ज रुपये. अशा पद्धतीचा हिशोब आपल्या समोर येतो. आता इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर तीनशे चाळीस बिलियन आठशे करोड, म्हणजे थोडक्यामध्ये बिल गेट्सची जेवढी संपत्ती असेल, मुकेश अंबानीची जेवढी संपत्ती असेल, तेवढ्या संपत्तीच्या स्वरूपाची दान छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला दिलं होतं. आणि गागाभट्टाने सुद्धा एवढी रक्कम शिवाजी महाराजांकडून घेतली होती. म्हणजे विचार करा, होनाची किंमत जर आताच्या काळात लावली तर चौतीस निखर्व आठ अब्ज रुपये. या होनाची किंमत मांडत असताना आमचे जे शिक्षक आहेत, गणिताचे तज्ज्ञ श्री ठोके सर, या ठोके सरांना आम्ही संपर्क साधून या आकड्याचा त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली. हे आकडे बघा, चौतीस निकर्व आठ अब्ज रुपये गणिताचे तज्ज्ञ असणारे ठोके सर यांनी आम्हाला ते सांगितलं. आणि म्हणूनच ही सगळी संपत्ती जर आपण पाहिली तर बिल गेट्सची जेवढी काही संपत्ती असेल, अंबानीची जेवढी संपत्ती असेल, तेवढी संपत्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला दान केली होती. म्हणजे विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किती त्या ठिकाणी संपत्ती असेल, शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी राज्याभिषेक करून घेण्यासाठी त्या ठिकाणी किती खर्च केला असेल, याची सगळी कल्पना तुम्हाला आली असेल. तर मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.